महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, तथागत भगवान बुद्धांनी स्थापित केलेला परमपूजनीय भिक्खू संघ, तसेच ज्यांच्यामुळे आम्हाला तथागतांचा अनमोल धम्म प्राप्त झाला असे आमचे प्राणप्रिय परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी कोटी कोटी वंदन करतो. आजच्या धम्मदेशनेमध्ये उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धावान धम्म उपासक, धम्म उपासिका, धम्म बालक आणि बालिका, तसेच ही धम्मदेशना बुद्ध शासन या धम्मिक चॅनलवरून प्रसारित होत असताना जे जे श्रवण करणारे आदरणीय दर्शक आहेत, या सर्वांसाठी मी माझी मंगलमैत्री प्रदान करतो. तथागत भगवान बुद्धांनी संपूर्ण विश्वाला जी धम्माची शिकवण दिली, धम्माचा प्रचार आणि प्रसार मानवाच्या हितासाठी पायी चालून कोसो मैल दूर जाऊन जो धम्माचा प्रचार आणि प्रसार केला आणि त्याचा प्रभाव आज हजारो वर्षानंतरही तसाच आहे, कारण निसर्गाशी सुसंगत असलेला धम्म त्यांनी या विश्वातील मानवाच्या हितासाठी दिला. जगातील मानवाच्या हिताचे सर्वात मोठे योगदान तथागत भगवान बुद्धांनी दिले. अशा या महान योगदानाला स्मरण करणे गरजेचे आहे, मानवी हिताचे आहे, मानवी सुखाचे आहे. आजच्या धम्मदेशनेमध्ये तथागतांनी जो आम्हाला धम्म दिला त्या धम्माला अनुसरून मी सर्वांना आदरपूर्वक निवेदन करतो की ही धम्मदेशना शेवटपर्यंत श्रवण करा, कारण वर्षावासाचा काळ आहे. या वर्षावासाच्या काळामध्ये भिक्खूंना अनुष्ठान सोडून बाहेर जाता येत नाही. धम्माचा प्रचार आणि प्रसार हा अविरत चालू असावा या उद्देशाने धम्मदेशना देणे आणि तिचे प्रसारण करणे हा मुख्य उद्देश आहे. तथागत भगवान बुद्धांनी धम्माचा प्रचार लोकांमध्ये जागरूकता वाढवून नैतिक मूल्यावर आधारित जीवनशैली स्वीकारण्यास प्रोत्साहित करून आणि दुःखातून मुक्ती मिळवण्याच्या मार्गावर मार्गदर्शन करून केला. त्यांनी आपल्या शिकवणी लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी धम्मदेशना दिल्या, शिष्य तयार केले आणि धम्माचा प्रचार करण्यासाठी विविध ठिकाणी पायी प्रवास केला.
तथागत भगवान बुद्धांनी लोकांना विविध विषयावर धम्मदेशना दिली, जसे की दुःख, दुःख निवारण, अष्टांगिक मार्ग आणि नैतिक जीवन जगण्याचे महत्त्व. त्यांनी लोकांना प्रश्न विचारण्याची आणि शंका विचारण्याची संधी दिली. त्यामुळे त्यांचे विचार अधिक स्पष्ट झाले. बुद्धांनी आपल्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी शिष्य तयार केले. या शिष्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना धम्माचे शिक्षण दिले. अशोकाच्या काळात धम्माचा प्रचार करण्यासाठी धम्म महामत्त नावाचे अधिकारी नेमले गेले होते. त्यांनी लोकांना धम्माचे महत्त्व समजावून सांगितले. अशोकाने आपल्या साम्राज्यात अनेक ठिकाणी शिलाखंड आणि स्तंभावर धम्माचे संदेश कोरले. बुद्धांनी वर्षावास चातुर्मास दरम्यान आपल्या शिष्यांना एकत्र येऊन धम्माचा अभ्यास आणि चिंतन करण्यास सांगितले. बुद्धांनी लोकांना अष्टांगिक मार्ग, चांगले विचार, चांगले बोलणे, चांगले कर्म, चांगले जीवन, चांगले प्रयत्न, चांगली स्मृती, चांगली एकाग्रता आणि पंचशील, खोटे न बोलणे, चोरी न करणे, हिंसा न करणे, व्यभिचार न करणे, मद्यपान न करणे यासारख्या नैतिक नियमांचे पालन करण्यास सांगितले. तथागत भगवान बुद्धांनी लोकांना दुःख आणि त्याचे कारण सांगितले आणि दुःख निवारण आणि दुःख निवारण्याचा मार्ग सांगितला. बुद्धांनी लोकांना करुणा म्हणजे दुसऱ्यांबद्दल सहानुभूती आणि मैत्री म्हणजे सर्वांशी चांगले संबंध ठेवण्याचा उपदेश केला. बुद्धांनी आपल्या आचरणातून लोकांना धम्माचे महत्त्व पटवून दिले. त्यांचे जीवन आणि शिकवण लोकांना प्रेरणा देत होती. तथागत भगवान बुद्धांनी धम्माला समाजातील सर्व स्तरातील लोकांसाठी उपलब्ध करून दिले, ज्यात गरीब, श्रीमंत, उच्च जाती, निम्न जाती किंवा पुरुष, महिला असा कुठलाही भेदभाव नव्हता. बौद्ध धम्म हा भारताच्या समन परंपरेतून उदयास आलेला एक धम्म म्हणजे जीवन पद्धती आणि तत्वज्ञान. धम्माचा अर्थ जीवन पद्धती आणि तत्वज्ञान आहे. तथागत भगवान बुद्ध यांनी इसवी सन पूर्व सहाव्या शतकात धम्मचक्र प्रवर्तन करून बौद्ध धम्माची शिकवण दिली. बौद्ध परंपरेनुसार गौतम बुद्ध हे पहिले बुद्ध नव्हते. त्यांच्यापूर्वीही सत्तावीस बुद्ध होऊन गेलेत आणि ही अनादी परंपरा त्यांनी पुढे नेली. याचा उल्लेख त्रिपिटक ग्रंथात आढळतो. बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर पुढील दोन शतकात चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या काळात बौद्ध धर्माचा भारतभर प्रसार झाला आणि पुढे दोन सहस्रकामध्ये हा धम्म मध्य, पूर्व आणि आग्नेय आशिया तसेच जगभरात पसरला. बौद्ध धम्म हा निरीश्वरवादी, अनात्मवादी, समतावादी, विज्ञानवादी आणि मानवतावादी धर्म मानला जातो. तथागत भगवान बुद्ध यांनी मानवजातीला प्रज्ञा, शील आणि करुणा या तत्वांची शिकवण दिली. हा धम्म स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, मैत्री, प्रज्ञा आणि मानवी मूल्यांचा पुरस्कर्ता आहे. तथागत भगवान बुद्धांनी पाली या लोकभाषेतून साध्या शब्दात बौद्ध धर्माची शिकवण दिली. त्यांनी त्रिशरण, पंचशील, चार आर्यसत्ये, अष्टांगिक मार्ग म्हणजे मध्यम मार्ग आणि पंचशील ही तत्वे मांडली. तथागत भगवान बुद्ध यांनी मांडलेली चार आर्यसत्ये ही बौद्ध तत्वज्ञानाचा पाया आहे. तथागत भगवान बुद्धांनी अनुयायांना पाच शिलांचे पालन सांगितले. अहिंसा म्हणजे जीवहिंसा न करणे, अस्तेय चोरी न करणे, काम मिथ्याचार व्यभिचार न करणे, मृषावाद खोटे न बोलणे, सुरामेरय मद्यपान व मादक पदार्थापासून दूर राहणे. तथागत भगवान बुद्धांनी दहा पारमितांचा पूर्णतेचा मार्ग उल्लेख केला, ज्या बोधिसत्व मार्गात महत्त्वाच्या आहेत. दान म्हणजे उदारता, शील म्हणजे नीतिमत्ता, शांती म्हणजे संयम, वीर्य म्हणजे परिश्रम, ध्यान म्हणजे समाधी, प्रज्ञा म्हणजे बुद्धिमत्ता, उपाय कुशलता, प्रणिधान संकल्प, बल म्हणजे शक्ती, ज्ञान म्हणजे आकलन. या तत्वांचे पालन केल्यास जीवन दुःखमुक्त आणि सुखमय होऊ शकते. निसर्गामध्ये चमत्कार, अद्भुत शक्ती, मंत्र इत्यादी अस्तित्वात नाही. हा सिद्धांत तथागत भगवान बुद्धांनी प्रत्यक्ष समुत्पाद या नावाने मांडला. त्यात बुद्धांनी सांगितले की प्रत्येक गोष्टीला कारण असते, कारणाशिवाय काहीही होत नाही. यालाच धम्मात कार्यकारण भाव सिद्धांत म्हणतात. बौद्ध धम्माचा प्रत्येक सिद्धांत विज्ञानाच्या कसोटीला उतरतो. जगाच्या पाठीवर घडणारी प्रत्येक घटना ही कुठल्या ना कुठल्या कारणामुळे घडत असते हे सांगत असताना तथागत भगवान बुद्धांनी वैज्ञानिक दृष्टिकोनातून या जगातील सर्व गोष्टींचा विचार केलेला दिसतो. कुठली गोष्ट नित्य नाही व ती कायम टिकणारी नाही. जी प्रत्येक गोष्ट जगामध्ये निर्माण होते ती अनित्य असून तिचा नाश होतो. त्यामुळे सम्यक दृष्टिकोन ठेवून आपण प्रत्येक गोष्टीकडे पाहिले पाहिजे. निसर्गाचे चक्र हे कायम असून माणसाची आसक्ती हे त्याच्या दुःखाचे मूळ कारण आहे, असे प्रतिपादन तथागत भगवान बुद्धांनी केले.
तथागत भगवान बुद्धांच्या बौद्ध धम्माचे तत्वज्ञान विज्ञानाशी सुसंगत मानले जाते, कारण दोन्हीचा उद्देश सत्याचा शोध आहे. बौद्ध तत्वज्ञान आणि विज्ञान यांच्यातील काही समानता बघायला मिळतात. बौद्ध धम्मात देव किंवा ईश्वर या संकल्पनेला स्थान नाही. तथागत भगवान बुद्धांनी ईश्वराच्या अस्तित्वाला नाकारले आणि सृष्टीचे नियंत्रण कारण कार्याच्या नियमावर अवलंबून असल्यामुळे सांगितले. विज्ञानही ईश्वराच्या अस्तित्वाला पुराव्याशिवाय मानत नाही. तथागत भगवान बुद्धांनी अनात्मवाद मांडला, म्हणजे आत्म्याचे स्वतंत्र अस्तित्व नाही. शरीर पाच स्कंदापासून रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान यापासून बनलेले आहे, जे मृत्यूनंतर विघटित होतात. विज्ञानानुसारही आत्मा हा प्रत्यक्ष पुराव्याशिवाय मानला जाणारा मानवी कल्पनेचा भाग आहे. अनैसर्गिक मार्गांनी जन्म नाही. बौद्ध धर्मात जन्म नैसर्गिक प्रक्रियेवर अवलंबून आहे. तथागत भगवान बुद्धांनी स्वतःला शुद्धोधन आणि महामाया देवी यांचा पुत्र म्हणून सांगितले. दैवी उत्पत्तीचा दावा केला नाही. विज्ञानही जन्माला नैसर्गिक प्रक्रिया मानते. विज्ञानात संशोधनाचे परिणाम सर्वत्र समान असतात. त्याचप्रमाणे बौद्ध धम्माचे तत्वज्ञान, उदाहरणार्थ पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग पालन केल्यास त्याचे परिणाम सर्वत्र एक समान असतात. तथागत भगवान बुद्धांनी कर्मसिद्धांतावर भर दिला. दैव किंवा नसीब नाकारले. कर्मानुसार कृतीनुसार फळ मिळते. विज्ञानही कारण कार्याच्या नियमावर आधारित आहे, दैववादाला मानत नाही. तथागत भगवान बुद्ध म्हणाले, माझ्या शब्दांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, स्वतः तपासून पहा. विज्ञानही संशोधनाला अंतिम मानत नाही, सतत तपासणीवर भर देते. तथागत भगवान बुद्धांनी सर्व अनित्य आहे असे सांगितले, म्हणजे सर्व काही बदलते. विज्ञानानुसारही विश्वातील ग्रह, तारे आणि सजीव सतत बदलतात. तथागत भगवान बुद्धांनी प्रतीत्य समुत्पाद म्हणजे कार्यकारण सिद्धांत मांडला, ज्यात प्रत्येक गोष्टीला कारण असते. विज्ञानही कारणाशिवाय काही होत नाही असे मानते. बौद्ध धम्माचा जगातील अनेक समाजावर प्रभाव पडलेला आहे. त्याच्या तत्वांनी सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रात ब बदल घडवले. बौद्ध धम्मातील अहिंसा, करुणा आणि प्राणीमात्राविषयी सहानुभूती या तत्वांनी मोठा प्रभाव टाकला आहे. बौद्ध धम्माच्या प्रभावामुळेच अहिंसा तत्वाला जगात महत्त्व प्राप्त झाले. बौद्ध धम्मात वैचारिक स्वातंत्र्याला प्रोत्साहन आहे.
तथागत भगवान बुद्धांनी शिकवण तपासून स्वीकारण्यास सांगितले, ज्याचा परंपरागत वैदिक पद्धतीवर प्रभाव पडला. बौद्ध धम्माने पंचशिलाच्या माध्यमातून अहिंसा, सत्य, अस्तेय, इंद्रिय संयम आणि मादक पदार्थांचा त्याग या सद्गुणांना प्रोत्साहन दिले, ज्यामुळे नैतिक जीवनाला चालना मिळाली. तथागत भगवान बुद्धांनी जात, वर्ण किंवा सामाजिक दर्जा न पाहता समानतेचा उपदेश केला. याने समाजातील जे वर्णवाद होते, वर्णभेद होते, जातीभेद होते, या जाती व्यवस्थेला आव्हान दिले. बौद्ध धम्माच्या तर्कनिष्ठ आणि कारणकार्यावर आधारित शिकवणीमुळे लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित झाला. बौद्ध धम्मात करुणा, प्रामाणिकपणा, अहिंसा आणि क्षमाशीलता यांना महत्त्व आहे. बौद्ध धम्माने वस्तुविद्या, लेण्या, विहारे आणि स्तूपाच्या निर्मितीत योगदान दिले. मौर्य कला, गांधार कला आणि मथुरा कला यातून हा प्रभाव दिसतो. पाली आणि प्राकृत भाषातून त्रिपिटकासारख्या ग्रंथांचे लेखन झाल्याने स्थानिक साहित्याचा विकास झाला. बौद्ध धम्माने विहारे आणि मठांना शिक्षण केंद्र बनविले. तक्षशिला, नालंदा, विक्रमशिला ही बौद्ध प्रभावातील विश्वविद्यालये प्रख्यात झाली. बौद्ध धम्माने श्रीलंका, चीन, जपान, थायलंड, म्यानमार आदी देशात भारतीय संस्कृतीचा प्रसार केला. चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या काळात बौद्ध धम्माने आर्थिक समृद्धीला चालना दिली. चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या साम्राज्याने व्यापार आणि शेतीला प्रोत्साहन दिले. पालीतील बौद्ध ग्रंथ प्राचीन आणि मध्यवर्ती आहेत. यातील प्रमुख ग्रंथ त्रिपिटक. त्रिपिटकामध्ये एक जे आहेत विनयपिटक. विनयपिटकामध्ये भिक्षूंसाठी नियमांचा संग्रह आहे. त्यामध्ये पाराजिक, पाचित्तीय, महावग्ग, चूलवग्ग, परिवार एवढे भाग आहेत. बौद्ध साहित्यामध्ये सुत्तपिटक बुद्धांच्या उपदेशांचा संग्रह आहे. त्यामध्ये दीघनिकाय, मध्यम निकाय, संयुक्त निकाय, अगुत्तर निकाय, खुद्दक निकाय. खुद्दक निकायमध्ये पंधरा उपविभाग आहेत. खुद्दक पाठ, धम्मपद. धम्मपदामध्ये उदान, इतिवुत्तक, सुत्तनिपात, विमानवत्थु, पेतवत्थु, थेरगाथा, थेरीगाथा, जातक, निर्देश, पटिसंभिदामग्ग, अपदान, बुद्धवंश, चर्यापिटक, अभिधम्म पिटकाचे तत्वज्ञान सुद्धा, धम्मसंगिनी, विभंग, धातुकथा, पुग्गली पन्नती, कथावत्थु, यमक, पठ्ठान, मिलिंदपन्न, राजा मिलिंद आणि नागसेन यांच्यातील संवाद, दीपवंश आणि महावंश, श्रीलंकेच्या बौद्ध इतिहासाचा ग्रंथ, ललित विस्तार. ललित विस्तारामध्ये बुद्धांचे जीवनचरित्र आहे. बुद्धचरित अश्वघोषाने रचलेले काव्य. लंकावतार सूत्र महायान तत्वज्ञानाचा ग्रंथ आहे. तिबेटी भाषेमध्ये सुद्धा तथागतांचे साहित्य आहे, ज्यास कंजूर यामध्ये बुद्धांचे उपदेश आहे आणि तंजूरमध्ये टीका आणि व्याख्या आहेत. चीनी भाषेमध्येही तथागतांचे साहित्य आहे. महानिबिष्करण सुत्त, बुद्धांचा गृहत्याग, महापरिनिर्वाण सुत्त, महापरिनिर्वाणाचे वर्णन, जातक निदान, जातक कथा, महावंश इतिहास. म्यानमारमध्ये मलंगवत्थू हा पाली ग्रंथाचा अनुवाद प्रसिद्ध आहे. इतर संस्कृत आणि पाली ग्रंथांची ब्राह्मित भाषांतरे आहेत. सिंहली भाषेमध्ये दीपवंश यामध्ये बुद्ध इतिहास आहे. महावंश महानाम याने रचलेला इतिहास ग्रंथ आहे. ज्ञानोदय यामध्ये बौद्ध शिकवण आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म हा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ जगप्रसिद्ध आहे. म्यानमार देशात मलंगवत्थू नावाचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. हे एका पाली ग्रंथाचे भाषांतर आहे. याशिवाय अन्य संस्कृत व पाली ग्रंथाची ब्रह्मी लिपीत भाषांतरे झालेली आहेत. तथागत भगवान बुद्धांच्या धम्माबद्दल बाबासाहेब म्हणतात, माझ्या मतानुसार बुद्धांचा धम्म श्रेष्ठ आहे. दुसऱ्या कोणत्याही धर्माची त्याच्याशी तुलना केली जाऊ शकत नाही. जर एखाद्या विज्ञाननिष्ठ आधुनिक व्यक्तीला धर्म हवा असेल तर त्याला बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही, असे माझे पक्के मत आहे. सर्व धर्माच्या एकवीस वर्षे सखोल अभ्यास केल्यावर हे मला समजले आहे. चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या शिलालेखानुसार बौद्ध धर्माचा प्रसार त्यांच्या काळात खूप दूरवर गेला होता. सत्याचा आणि अहिंसेचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान बुद्ध दिव्य आध्यात्मिक अवस्थामधील विभूती मानले जातात. जगभरातील कोट्यावधी लोकांनी तथागत भगवान बुद्धांनी दिलेल्या अष्टांगिक मार्ग या आठ सिद्धांतांवर विश्वास ठेवलेला आहे. धम्म जीवनाचे पावित्र्य टिकून ठेवण्यासाठी व परिपूर्णता प्राप्त करण्यासाठी आणि निर्वाण प्राप्त करण्यासाठी तृष्णा सोडणे आवश्यक आहे. याशिवाय तथागत भगवान बुद्धांनी सर्व संस्कारांना कायमचे वर्ज्य केले आहे. तथागत भगवान बुद्धांनी नैतिक संस्थेचा आधार म्हणून मानवाचे वर्णन केले आहे. तथागत भगवान बुद्धानुसार धम्म म्हणजेच प्रत्येकासाठी ज्ञानाचे दरवाजे उघडणे. त्यांनी असे सांगितले की विद्वान असणे पुरेसे नाही, विद्वान म्हणजे जो आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने सर्वांना प्रकाशित करू शकतो. धम्म लोकांच्या जीवनाशी एकरूप करतो. तथागत भगवान बुद्ध म्हणाले की करुणा, शील आणि मैत्री हे मानवात आवश्यक गुण आहेत. या व्यतिरिक्त तथागत भगवान बुद्धांनी सामाजिक भेदभावही नष्ट करण्याचा प्रयत्न केला. असे सांगितले की कर्माच्या आधारे, जन्माच्या आधारावर लोकांचे मूल्यांकन करता कामा नये. जगभरात कोट्यावधी लोक तथागत भगवान बुद्ध यांनी दर्शवलेला मार्ग अनुसरण करून आपले जीवन सार्थक करीत आहेत. भारतीय उपखंडाच्या ईशान्येस, मध्य, पूर्व आणि आग्नेय आशियातून पसरत विकसित झालेला आहे. एका वेळी किंवा दुसऱ्या वेळी त्यातील बहुतांश आशियाई खंडांना प्रभावित केले. बौद्ध धम्माचा इतिहास देखील विविध आंदोलनांच्या बौद्धिक शिकवणीतून, परंपरेतून वैशिष्ट्यपूर्णरित्या विकसित झाला आहे. त्यापैकी थेरवाद, महायान आणि वज्रयान परंपरांचे त्यात बहुमूल्य योगदान आहे. तथागत भगवान बुद्ध यांच्या काळामध्ये महाजनपदे ही प्रामुख्याने जगभरातून सोळा विशाल साम्राज्य तसेच प्रजासत्ताक राज्य विस्तारलेली होती. तो प्रदेश प्रामुख्याने इंडोगंगाच्या सुपीक मैदानी प्रदेशात पसरलेला होता. तसेच प्राचीन भारतात दूरवर पसरलेली अनेक छोटी राज्य होती. तथागत भगवान बुद्ध धम्माचे ऐतिहासिक संस्थापक होते. सुरुवातीच्या स्रोतावरून असे म्हटले आहे की त्यांचा जन्म लहानशा शाक्य प्रजासत्ताक राज्यामध्ये झाला. हा नेपाळमधील कोशल क्षेत्राचा भाग होता, म्हणून त्यांना शाक्यमुनी म्हणूनही ओळखले जाते, ज्याचा शब्दशः अर्थ शाक्य वंशाचा ऋषी असा होय. भवतु सब मंगलंग. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुख, शांती, उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य प्राप्त हो. जळातील, थळातील आणि गगनातील सर्व प्राणीमात्रांवर तथागतांच्या मंगलमैत्रीची अनुकंपा हो. विश्वातील सर्व प्राणी सुखी होत. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो. या वर्षावास काळामध्ये ज्या ज्या आदरणीय श्रद्धावान धम्मिक उपासक आणि उपासिकांनी भिक्खूंना भोजनदान, जलपान, औषधीदान आणि त्यांना आवश्यक ज्या ज्या जीवनावश्यक ज्या ज्या वस्तू आहेत त्या दान दिलेल्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांसाठी मी साधुवाद देतो आणि त्यांचे जीवन सुखमय हो, त्यांना सर्व प्रकारे सुख संपत्ती प्राप्त हो अशी मंगलमैत्रीची कामना करतो.
भवतु सब मंगलं. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुख, शांती, उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य प्राप्त हो.
ये बुद्ध का शासन है अनमोल, है अनमोल. बुद्धं शरणं गच्छामि.